नमस्कार सखींनो, तर आज मी तुम्हाला वरतून एकदम क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत असा लेअरचा आलू पराठा कसा करायचा ते दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आलू पराठा. आता सुरुवातीला आपण गव्हाचं पीठ मळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं आहे आणि पीठ भिजेपर्यंत आपण मसाला बनवायचा. तर मसाला बनवण्यासाठी उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने स्मॅश करायचं त्याला. सगळे बटाटे अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे आणि नंतर मसाला बनवण्यासाठी आपण कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरी घालणार आहोत. त्याच्यानंतर एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घालायचं आणि कांदा लाल मऊ होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची. त्याच्यानंतर हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे धने पावडर आणि गरम मसाला घालायचा आहे. धने पावडर घालायचा आणि गरम मसाला घालायचा आणि त्याच्यानंतर हळद टाकूया आणि त्याच्यानंतर हा स्मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर वरतून कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालायची आहे आणि छानपैकी सगळं मिक्स करून मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, गार करण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण जे मगाशी पीठ मळालं होतं, भिजायसाठी ठेवलेलं, ते अजून मऊ करून घ्यायचं छान असं. अशा पद्धतीने पीठ आपण मऊ करून घेतलेलं आहे. आता दोन पद्धतीने आपण पराठा लाटू शकतो. एक आपण असे पुरणपोळीमध्ये पुरण कसं भरतो तशा पद्धतीने मसाला भरायचा आणि गोल लाटून आपण हा पराठा दोन्ही बाजूने बटर लावून शेकून घ्यायचा. ही झाली पहिली पद्धत. आणि आता दुसऱ्या पद्धतीने परोठा आपण कसा लाटू शकतो ते पण मी दाखवणार आहे. अशा पद्धतीने आता एक चपाती लाटून घ्यायची अगोदर आणि त्याच्यामध्ये एका बाजूला मसाला भरून दुमडून घ्यायचं आहे. परत दुसऱ्या बाजूला मसाला घालायचा आहे आणि दुमडून फक्त थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि नंतर दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने हा बघा आपला लेअरचा असा मस्त परोठा तयार होतो.
किती छान एकदम मऊ लुसलुशीत आणि मसाला सगळीकडे पसरलेला आहे. हे बघा किती छान झालेला आहे पराठा गरमागरम. मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा किती छान मस्त लेयर्स पडतात आतमध्ये आणि मस्त आतमध्ये मऊ आणि वरतून आपण जाड लाटून असं खरपूस भाजल्यामुळे खूप छान लागतो परोठा. आणि तुम्ही दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉससोबत हा पराठा खाऊ शकता. आहा हा, मस्त गरमागरम पराठा आणि सॉस. चला तर मग बाय.